नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कमीत कमी मसाल्यात कमीत कमी तेलात चिकन ग्रेव्ही किंवा चिकन मसाला अगदी सोप्या पद्धतीने. नेहमीचीच पद्धत पण खायला एवढं टेस्टी आणि खूप चटकदार असे चिकन होते, शिवाय झटपटही. कमी वेळेत कमी मसाल्यात आणि कमी तेलात चिकन बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक अर्धा किलो एवढे चिकन घेतले, चिकन धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. तर चिकन मी मुरवणार नाही आहे, तुम्हाला आवडत असेल किंवा वेळ असेल तुमच्याकडे तर एक अर्धा तास किंवा दहा ते पंधरा मिनटं हळद मीठ लावून मुरू देऊ शकता. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात नेहमीच्या तेलपेक्षा अगदी थोडंसंच असं तेल घातलं, नेहमीच्या तेलापेक्षा कमी तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला घातला आणि कांदा गुलाबी रंगावर आपण परतवून घेऊयात. कांदा चांगला परतवून परतवून घेतल्यानंतर आता यात घालूया एक चमचा एवढी हळद. हळद थोडीशी जास्तच घालायची किंवा तुम्ही हळद मीठ लिंबाचा रस लावूनही एक दहा ते पंधरा मिनटं किंवा चिरण्याचे साहित्य तयार करेपर्यंतही मुरू देऊ शकता किंवा अर्धा तास वेळ असेल तर. इथे मी अगदी झटपट हे चिकन बनवते म्हणून मी मुरवायला न घालता कांदा तेलातच जास्त हळद घातली. त्यानंतर आता चिकन घालूया आणि चिकनसुद्धा हळद मीठ कांद्या तेलामध्ये मस्त असं परतवून परतवून घेऊयात. एक ते दीड चमचा एवढी हळद घातली, अर्धा चमचा मीठ आणि मस्त असं हे चिकन आता मध्यम आचेवर चांगलं या फोडणीमध्ये कांदा आणि तेलात मस्त परतवून परतवून घेऊयात. चांगलं परतलं की आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एक तीन ते चार मिनटं एकसारखं हे परतवतच राहायचं आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर चांगलं हे परतवून परतवून घेतलं. आता गॅस मंद आचेवर केला. मंद आचेवर करून यावर झाकण ठेवूयात आणि एक चार ते पाच मिनटं मंद आचेवर हे चिकन असंच वाफेत होऊ देऊयात. आता एक पाच मिनटानंतर झाकण काढून पाहिले तर तुम्ही पाहू शकता मस्त असं याला तेल सुटले आहे आणि कढईला थोडंसं असं करपल्यासारखं झालं की तोपर्यंत हे चिकन मस्त अजून एखाद मिनटं परतवून घ्यायचं. तर अजिबात आपण चिकनमध्ये पाणी ठेवलं नव्हतं, सर्व पाणी निथळून घेतलं होतं, म्हणून मस्त असं हे चिकन चांगलं या तेलात आणि कांद्यात भाजलं गेलं, मस्त परतल्या गेलं. आणि आता चिकन झाकण ठेवून गॅस बंद करून असंच ठेवलं. यामुळे काय होतं का अजिबात चिकनचा उग्र किंवा वशट वास येत नाही. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही सूपही करू शकता. मी इथे सूप नाही करणार आहे म्हणून चिकन असंच झाकण बंद करून ठेवलं आणि गॅस बंद केला. आता इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतले चार ते पाच फोडींमध्ये आणि भाजण्यासाठी ठेवले. त्यानंतर अर्ध्या वाटीतला अजून चौथा भाग घेतला आणि सुके खोबरे लवकर जळते म्हणून पटकन भाजून काढून घेतल्या. दोन हिरव्या मिरच्याही डाग पडेपर्यंत भाजल्या, काढून घेतल्या. अर्धा इंच आलाही थोडंसं भाजलं गेलं होतं, काढून घेतलं. आता कांदाही भाजत आला आहे, हे पहा, काढून घेऊयात. तर असा कांदा मी इथे भाजून घेतला. आवडत नसेल तर तुम्ही कांद्याची वरची साल काळी जी आहे ती काढून घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये यात सुके खोबरे घालूयात. भाजलेले खोबरेचे मी असे तुकडे करून घेतले. त्यानंतर कांदा, लसूण, आले आणि कोथिंबीर आपण वाटून घेऊयात. इथे दुसरे कुठलेही मसाले न घालता फक्त कांदा, खोबरं, आले, लसूण आणि कोथिंबीरच घालून मी वाटून घेतलं. आता इथे मी मातीच्या भांड्यात बनवणार आहे. तर चिकन मी जास्त नाही शिजवलं, अगदी थोडंसंच तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत किंवा पन्नास टक्क्यापर्यंत वाफेत झालं होतं, म्हणून इथे मातीच्या भांड्यात मी मस्त असं चिकन शिजवून घेणार आहे. तर नेहमीच्या तेलपेक्षाही इथे थोडंसं कमीच तेल वापरलं. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंसं कमी थोडंसं जास्त तेल घालू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून घातलं, त्यानंतर वाटण घातले. वाटण परतल्यानंतर घरचा साठवणीचा मसाला घातला आणि तिखट कमी होतं म्हणून अगदी अर्धा चमचा एवढा मसाला आणि अगदी अर्धा ते पाव चमचा एवढा गरम मसाला घालून मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. चांगलं परतल्यानंतर मस्त असं याला आता आजूबाजूने तेल सुटायला लागलं. कढईने तेल सुटलं की आता हे वाफवलेलं चिकन घालूयात आणि चिकन घालून मस्त असं हे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मसाल्यामध्ये एकसारखं हे मिक्स करून घेऊयात. चांगलं मसाल्यात कोट झालं की आता यात घालूया वाटणातलं पाणी. ज्या भांड्यात आपण वाटण तयार करून घेतलं होतं त्यातच थोडंसं पाणी घालून यात घातलं आणि पाणी घातल्यानंतर आता मस्त असं मिक्स करून घेतलं. गॅस आता मंद आचेवर करून एक ते दीड मिनटाची वाफ काढून घेतली. तर मस्त असं याला तवंग आला आहे. आपण अगदी कमीत कमी तेल घातलं होतं तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता. नेहमीच्या तेलपेक्षा मी अगदी कमीच तेल आज इथे वापरलं आहे, तरीसुद्धा मस्त असं याला तवंग आला. आता ज्या प्लेटमध्ये, ज्या भांड्यात आपण चिकन काढून घेतलं होतं चिकन सूप, त्यातच थोडंसं गरम पाणी घातलं आणि यात ॲड केलं. हवं तर तुम्ही थोडासा रसाही वाढवू शकता तुमच्या आवश्यकतेनुसार. मी इथे अगदी दाटसर ग्रेव्ही करणार आहे, अगदी दोन ते तीन लोकांसाठी, म्हणून मी अगदी थोडंसंच इथे पाणी घातलं, ढवळून घेतलं. उकळी आल्यावर चवीनुसार मीठ घालूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर मंद आचेवर अजून एखाद मिनटं चिकन असं शिजू देऊयात. मंद आचेवर चिकन असं शिजलं. आता मात्र झाकण ठेवून अजून अर्धा ते एक मिनटं झाकण ठेवून मस्त असं हे चिकन शिजू दिलं म्हणजे चिकनच्या फोडीमध्येही ही ग्रेव्ही मस्त मुरेल. आता गॅस बंद करूयात आणि बंद केल्यावर चिरलेली कोथिंबीर घालूयात. माझ्याकडे कोथिंबीर संपली होती, हवं तर तुम्ही जास्त चिरलेली कोथिंबीरही घालू शकता. मस्त असं चिकन मसाला किंवा चिकन ग्रेव्ही आपली तयार आहे. अगदी झटपट कमीत कमी मसाल्यात आणि कमीत कमी तेलात कमीत कमी वेळेत तयार झालं. खायलाही तेवढंच टेस्टी असं आहे. अगदी सोप्या पद्धतीने पटकन तयार झालं आणि मातीच्या भांड्यात तर खूपच स्वाद असं हे चिकन झालं आहे. नाही चिकन मुरवले नाही शिजवले तरीही चिकनची फोड पहा अजिबात रबरासारखी झाली नाही, अलगद पीस वेगळा होतो आहे. स्वादिष्ट असं चिकन ग्रेव्ही तयार आहे. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.